काय हो माय अक्का? हा? कठे उन्यात हो माय? अक्कानं कस काय आडी गे हो माय आज, हा? माय हो. हा? अक्कानं कस काय आडी गे म्हणे, मी कोणती लागते नाही जेव माय, म्हणा आडाव नाही ते. हा? काय चालेस रीना? हा? मजानी चालेस. मग काय तुमनं गाडी म्हणा काय आडाव नाही का माय? मग प्रत्येक ना माटी ना तुला राहतस. हा, मग प्रत्येक ना आडस अशी थोडी राहस. हा, ते विषय वा. हा, नाही मी म्हणतो ते कशी काय आज कितला दिन जाय ना अक्कान त्या ते काही येल होत्यात नाही. आज कशा बुवा अशी? हा, असं असं सांग ना माय मग. हा, काय नाही वा, आडनच माय मग काय करस आज? भोगीनी भाजी करणी शे, वांगे बी नाही शे माय. हा, आणि गाजर बी नाही शे. हरभरा तुना आणा त्याला येऊन काय त्या गवण्या उंब्या बी नाही शेत. म्हणतो चाल मग एक दोन वस्तू भेटी जाई ते भेटी जाई म्हणतो रीनाकडे. काय नाही माय, तो भाजीपालावाला बी उन्हा ते उन्हा, जरा जल्दी येऊ ना, तो ताई उन्हा तो बटगाव फिरी फारी. मग जे होतं ते बनाकडे शे, आणि जे नाही होतं ते लेणं होतं ते नाही होतं माय त्यांकडे. काय करस? म्हणतो चाल मग आता भेटणार नाही, आता आडे दुकुल फिरानू यानगर त्यानगर. मग हा, असं आहे का? हा. काय नाही हो माय, दकस मी बी गवण्या उंब्या तर काय नाही घर शेत आणण्या शेतीस. हा, दकस मग. गाजर बिजर हुई ते, अहो, गुलब्या होतात माझ्याकडे गाजरे दोन तीन पडेल होतात. अहो, गुलब्या काय चैन खास का माय? मग तो खाऊ गुल्या उजी शे माय. मग एक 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 चालती राहता तो, मग काय जरूर देल हुई का काय? दको माय एखादं तुकडा ताकडा हुई ते. अन्ना घर का नाही बाजार करायला जाणार कोण नाही शे. त्या दोन्ही बाप आंडो ट्रॅक्टरवर जायचे तर आणि बाया भाजीपालावाला पावत शे ते होतात नाही मग. हा, ओ माय तसंच करणार तो बडा गाव फिर येस आणि मग येस तो. हा. नाही म्हणतो ते भोगीन पूजा पाजा कशी करतस काय ते सांग दिजा तो माय माले. मी तर काय करेल नाही शे, कारण तो तर मन सासरले माहेरले काय करेतच नाही ना मग. असं आता आम्ही आडे तुमना गावले राहाल म्हणून तोय बाई मग भोगी बागी तुम्ही जशा करते तशा करायला लागत ना मग आम्ही. असं कशी करतस तो माय सांगत बरं पण, हा? हा, काय नाही मग इंद्रदेवनी पूजा करतस त्या दिन त्या बोयकास मा ते बडा भाजीपाला भरी लेतीन आणि भोगीनी भाजी करतीन, बड्या भाज्या मिक्स करीस नी, हरभरा, वटाणा, काय गहून्या उंब्या शेतीस, आको गाजर शे, अशी बटा मिठी शेंगदाणा सुंगदाणा बडी भाजी करतीन निवद देवाले. हा, असं करतस. हा, असं आहे का? हा. दादू काय करा ना हो? हा, जपेल शे दादू? हा, माय जपना तो. हा, असं आहे का? चांगलं आहे मग. कोमल चांगलं पटपट आवरली मग जपेल शे तिथला मग. हा ना, ना, तेच ना. <coughs> माय वा, अक्का, तुमना बी काय खोकला जाई रे ना नाही माय? हा? हा ना माय, काय करत बिन, दखणं पडी दवाखाना बिवाखाना दखाडना पडी, खोकला जात नाही माय म्हणा. मग इतला जोर मा बी खोकला आहेस ना, तू म्हणशी ना, बट पोट मा निघी जाई अशी वाटत बिन दादा. ता जीव निघाल करस. इतला जोर जोर मा खोकला आहेस बिन माले. बिन, आई, मन बिन अंडरले बी असंच खोकला आहे बिन. हा, मग तेच निशे ना आयुर्वेदिक बाटली देईन ती. हा, ते ती बाटली पिया तुम्ही, फरकच पड जाई एकदम. हा, असं आहे का? दखसू माय, मग मी बी मागाडलीसू मग. कोणती बाटली बी ते नाव दे मन विचारलीस फोन मा, बरं का? लिलीसू माय मग मी बी. हा, उजी तर आशे माय म्हणा जीवले काय करस. हा ना माय, दल्ल माणूस, इथलं ऐकोया करी करी खोकलतीस. खरंच शे ना माय. ते ना माय, काय करस. लय मग दे लय, काय होई ते गाजर गुजर दे. घर जाऊ दे पोरे, आखू उठी जाई का काय? हा. नाही, आणि शोभाना बट वही मग येल, नेमन टेमन लेल होती नी, हा? नाही वा, माय, कसा नेमन टेमन लेल. तिसं काय वांदा आहे बिन, घरना मयाई लागस. मग तिसं गाव बी जोडे शे, तीन सासरा सासून त्या येल होतात. आणि बट लई होणार तर ताईंग बाजार, घरना वार माई लायल होतं बी ना, बट लई होणार मग. तिसले काय वांदा शे मग, आता राहणार नशे ना मग. हा, ते बी शे मग. चाले बिन मग जाऊ दे माले चाल. हा, लयस मी लयस थांबा. पण माले मन कर बीजा तर पूजा बीजा कराले, काही रांधा रुंधा ना ते भाजी नेमन कराले बरं का? हा, चालेल तर ती जायरा नाही तर मशीनी दखिले ना, ते कोमल करानी भाजी. हा, हा, दखस ना तशी करस ना. व माय, आणि तिने पोलक सांगेल शे, पोलक हुई गये का म्हणे, ते बी तपास करली जात, हुई जायचे का तिने पोलक? हा, हुई जायचे ना, हुई जायचे ना. हा, चला मग तुम्ही, मी पोलक बी लई येस. हा, तर तीन निघ शोभा ताईन घर. हा, तशी कर मग, लय मग गाजर गुजर लई. हा, चालेल, चालेल.
माय, राम राम मंडळी.
काय कमाल
व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
कुठे जायला आता माय?
आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला khandesh king sam चॅनलला सबस्क्राईब करा. जय खानदेश.
हा, काय नाही हो माय, ते भाजीपालावाला दखू म्हणता. हा. असं का? काय मग? पेटी घ्या ना भाजीपालावाला. हा? येल होता का मग? हा, माय काय करस? येल ते होता, पण काय उपयोग नाही होणार ना, येस नाही. काय करस मग? असं होई गेलं माय. माय, काय नाही गे पण? हा? आणि तुम्ही भाजीपाला लेवायला जायच्यात मग खाली का बघून मग? काही लई नाही ना माय संगे. हा? बाडे बिडे ले आलो नाही का काय भाजीपाला ठेवाले? हा? नाही व माय, काय करस? माले ते भाजीपाला जे लागा होता ते होतच नाही त्यांना पा. गाजर लागा होता का हरभरा तर काय नाही अण्णा त्याला येल शेतच. हा, मग काय नाही ते, काय म्हणतात नाही का ते, मला याद बी पड लाग येत नाही माय जल्दी दक. त्या गवण्या वा लोमा, हा, गवण्या लोमा बी लय ना द्या. हा, काही वांगा बी नाही होतात मग तर लिहिले मग. ऐ बोगीले बट करणं पडस ना मग, बट लागे बट पंच पकवान ते भाजीपाला ते बोगीनी भाजी करणी पडी ना मग. असं त्यान करता मग गई तू माय. काय ना कुठे काय गाजर नाही कुठे पत्ता आहे, गाजर बी भेटणार नाही ना मग. हा, असं आहे का? हा, हा. माय, मग आता कशी करशात बी? हा?
आले ते काय कोण नाही येणं जाणं नाही शे. वा मग नाही तर मग आणि सांग बी ते कितला टाइम होई जाय ना हो माय. मग आणि या जेवणा ते चालू काय करतीन बिन, मग काय करशा ना ते? हा हा, काय नाही हो, दकस मी रीनाकडे दकस होई ते गाजर बिजर नाही ते मग गहू ते गहू टाकायला शेतास गहू न्यालो माते तर ते भेटीत जातील, पण वांग आणि दकस मी गाजर बिजर काहीतरी भेटी ते. हा दका मग. आणि आपल्याकडे जे शे बोरे बिरे ते दिद्या मध्ये लागा होई ते मग असं करा. हा तेच म्हणा तुम्ही म्हणतो चाल पहिले जाईस म्हणतं आणि सांगेस आणि पहिले कोमलले सांगतेस तसं तसं निघजास म्हणतं अशी होतं म्हणा बजेट. हा असं आहे का माय? मग जात्यात ना माय, मग जल्दी लागत्यात मग आता जायचं ते जल्दी यावं माय, काय बजेट बिजेट नका बरं, कारण की पोऱ्या जपेल तिथला मारा दिली सुबीन. हा नंतर तो निसा किरकिर करस, रांधू देत नाही काय बी. माणूस अर्ध चित रांधा मारास ते अर्ध त्यांनाकडे राह असे होई जास माय. हा, आणि किस जाते मग आको तुमले माहिती शे कोणा बाप ना राहत नाही तो. मग त्यान करता जा आणि जल्दी या मग उभ्या उभ्या जर का. हा ना, हा ना माय, जल्दी जास नी जल्दी यस. हा चाल मग. <coughs> माय अक्का बाटल्या बिटली लिहिणार का रे तुम्ही बी? हा का खोकला इराणा माय तुमले? हा अजून फरकच पडणार नाही का माय खोकला ना? नाही ना माय. <coughs> काय करस माय खोकला तर मला काय जीव सोडी राहणार नाही माय, काय करस. घरच खावाय गे ना माय, दायान मीठ नी ते आणि काहीच नाही नाव लसण. आको खोकलान बाटल्या ते दोन सरी घ्यात का दवाखाना मा आको जाणं पडस का काय? जाई ना माय बिन मग. हा तुम्ही बी ऐकतीस नाही माय. जाई ना माय मग तुम्ही बी काय. हा मग जावानं तर काही चुकावशे का, जाणंच पडी ना. मग थांबा मी अण्णा त्याच उद्या सांगत मी मग अक्कान तिथे लई जा अशी. मग काय नाही मग फक्त खोकला दिला ना त्यान करता मी नाही बाई दुर्लक्ष कर दिलं. जाईसू माय का आको तुला अण्णा लामन सर आम्ही जाईसू. चाली मग मी पहिले तरी जाईस रीनान घर. हा मग ती कशी आको कधी निघ जाई का काय मग आको असं त्यान करता. आणि आपले बी राहणार टाइम जाई ना मग जेवणार आको उन्हात का नाही लगे वाडा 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 धीर राहत नाही ते असे बी. हा हा तेच ना मग त्यान करता सांगा तुम्ही जल्दी लई या बा अशी. चाली मग नाही मग तर माते जाईत राही ना शिदा ते म्हणा पोलखाना तपास करी दक्षात का मग ते रीनाताई तिच्याकडे ते काया कलर ना सकाळी साडी नेसती शे ना मग उतरांनी परून देईन. हा त्यान करता मग ते पोलक शिवाल टाकेल शे सांग दिजात म्हणा उई गे का कोमल ना अशी पोलक. हा चाली चाली, पण तिने सांगितलं होतं का तशी उतरणा टाइम दिसू अशी, नाही ते मग तू जल्दी उशिरा टाकेल हुई, मग तिनं कसं वयल हुई तिनाकडे तिला पोलका राहतच नाही. नाही हो माय अक्का ते महिना एक वई यावी मग. हा असं आहे का? चाली चाली विचार लक्षू. चाल मग येस मग मी. हा या या बिवत बी लई जातो माय. हा नाही तर एकदा बिवत न मला दौडी घेत ती ताई वरी बरं का, बिवत बी लई जात आणि निळा रंग नाही ते. हा चाली चाली या मग जल्दी. हा हा.